नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण एकोणतीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आजच्या महत्त्वाच्या घटना पाहूया. आजचे जागतिक दिन: आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन, आंतरराष्ट्रीय पावसाचा दिवस. हे आहेत आजचे जागतिक दिन. आजच्या महत्त्वाच्या घटना. एकोणतीस जुलै अठराशे बावन्न ज्योतिबा फुले यांचा विश्रामबागवाडा येथे स्त्री शिक्षणाचे भारतीय प्रणेते म्हणून पुणे विद्या पुणे महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर कॅडी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. एकोणतीस जुलै अठराशे शहात्तर फादर आयगेन डॉक्टर महेंद्र सरकार यांनी Indian Association for Cultivation of सायन्सची स्थापना केली. एकोणतीस जुलै एकोणीसशे वीस अमेरिकेतील न्यूयॉर्क आणि सॅन फ्रान्सिस्को शहरादरम्यान जगातील पहिली हवाई मेल सुरू केली. एकोणतीस जुलै एकोणीसशे एकवीस अडॉल्फ हिटलर राष्ट्रीय समाजवादी जर्मन वर्कर्स पार्टीचा नेता बनला. एकोणतीस जुलै एकोणीसशे शेहेचाळीस टाटा एअरलाईन्सचे नाव बदलून एअर इंडिया करण्यात आले. एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस बारा वर्षानंतर लंडनमध्ये चौदाव्या ऑलिम्पिक खेळांचे आयोजन करण्यात आले. एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची स्थापना. एकोणतीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी मल्याळम लेखक टी एस पिल्ले यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी भारत श्रीलंका शांतता करारावर स्वाक्षरी झाली. एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव हरनाम घोष कलकाता कोलकाता स्मृती पुरस्कार दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांना प्रथम प्रथमच मराठी लेखकाला मिळाला. एकोणतीस जुलै दोन हजार एकवीस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचे राष्ट्रीय रशियन मॉडेल्स इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे तात्पुरते नियंत्रणाबाहेर गेले. एकोणतीस जुलैचे महत्त्वाचे जन्म.
एकोणतीस जुलै अठराशे अडतीस शहाजहान बेगम, भोपाळचा नवाब बेगम यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा जून एकोणीसशे एक. एकोणतीस जुलै अठराशे त्र्याऐंशी बेनिटो मुसोलिनी, इटलीचा हुकुमशहा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस. एकोणतीस जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव इसिदोर आयझॅक राबी, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे चार जे आर डी टाटा, भारतीय उद्योजक तसेच भारतीय पहिले वैमानिक आणि भारतीय विमान वाहतुकीचे जनक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव. एकोणतीस जुलै एकोणीसशे बावीस ब मो पुरंदरे, लेखक आणि शिवशाहीर यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे पंचवीस शी the Phadnis, व्यंगचित्रकार यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे सदतीस इंडियल डॅनियल मॅकफेडन, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न अनुप जलोटा, भजन गायक यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे चोपन्न हर्षद मेहता, भारतीय स्टॉक ब्रोकर आणि एक दोषी फसवणूक करणारा यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ संजय दत्त, हिंदी चित्रपट अभिनेता यांचा जन्म. एकोणतीस जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी Fernando Alphonse Alonso, Spanish Formula One race car driver यांचा जन्म. एकोणतीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. एकोणतीस जुलै दोनशे अडतीस दोनशे अडतीस इसवी सन पूर्व बल्बिनस, रोमन सम्राट यांचे निधन. एकोणतीस जुलै अकराशे आठ फिलिप पहिला, फ्रान्सचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस मे एक हजार बावन्न. एकोणतीस जुलै एक अठराशे एक्क्याण्णव पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांचे निधन.
एकोणतीस जुलै सतराशे एक्क्याऐंशी योहान कीज जर्मन गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा सप्टेंबर सतराशे तेरा. एकोणतीस जुलै अठराशे नव्वद व्हिन्सेंट व्हॅन गॉग डच चित्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस ऑगस्ट अठराशे त्रेपन्न. एकोणतीस जुलै अठराशे एक्क्याण्णव ईश्वरचंद विद्यासागर बंगाली समाजसुधारक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा सप्टेंबर अठराशे वीस. एकोणतीस जुलै एकोणीसशे उम्बेर्तो पहिला इटलीचा राजा यांचे निधन. एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी विभूतिभूषण मुखोपाध्याय भारतीय लेखक, कवी आणि नाटककार यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर अठराशे चौऱ्याण्णव. एकोणतीस जुलै स एकोणीसशे चौऱ्याण्णव डोरोथी क्रॉफूट हॉजकिन नोबेल पारितोषिक विजेती ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. एकोणतीस जुलै एकोणीसशे शहाण्णव अरुणा असफ अली स्वातंत्र्य सेनानी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा जुलै एकोणीसशे नऊ. एकोणतीस जुलै दोन हजार दोन सुधीर फडके गायक व संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीस. एकोणतीस जुलै दोन हजार तीन जॉनी वॉकर हिंदी चित्रपट विनोदी अभिनेता यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस. एकोणतीस जुलै दोन हजार सहा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले मराठी संत साहित्यातील विद्वान यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. एकोणतीस जुलै दोन हजार नऊ महाराणी गायत्री देवी जयपूरच्या राजमाता यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस मे एकोणीसशे एकोणीस. एकोणतीस जुलै दोन हजार तेरा मुनीर हुसेन भारतीय क्रिकेटपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर दो एकोणीसशे एकोणतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.